आलेला आहे भैया आमचा स्कूलमधून. तर भैयाला आम्ही घेतलेली आहे बंदूक. आता गोळ्या घालायच्या. राम मंडळी, आत्ताच मुलं स्कूलमधून आणलेले आहेत. भैया बघा, आमचा भैया किती छान दिसायला लागलेला आहे. व्हेरी गुड. अरे तू बघू, वाव.
त्याचा मेकअप झाला पप्पा.
त्याचा मेकअप गेला, त्याला बंदूक घेतली आता पोलिसासारखी. हळूहळू जावा. काय करायला आलाय?
हे करते, ते करते, ये करते, ये करते.
काढा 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 काढा. ए ये काढूया. काय दिली रे स्कूलमध्ये? पंती दिली.
मला पण दिली होती.
तुला पण दिली का बघू?
थांब, आरवीची बाहेर काढायची अजून.
आरवीची बाहेर काढायची.
माझी बाहेर
मंडळी नमस्कार. आत्ताच आम्ही स्कूलमधून घेऊन आलेलो आहे. तर दोघांना पण खूप छान छान गोष्टी दिलेल्या आहेत स्कूलमध्ये. आज दिवाळी साजरी केलेली आहे स्कूलमध्ये आणि पंत्या पण दिलेल्या आहेत मुलांना, दोघांना एक दोन पंत्या दिल्यात. बघा मंडळी, आरवी आणि भैयासाठी पंत्या दिल्यात.
देव पडायला आहे.
हां, देवबाप्पासाठी पंत्या दिल्यात, दोघाला दोन दिलेत.
आरवी कुठे आहे?
ठीक आहे. ते बघू शकता आरवीची आमच्या बंदूक. तर आरवीनं बंदूक घेतलेली आहे दिवाळीसाठी. भैयाची कसली आहे का?
त्याला काय चालवलं येत नाही.
ए येते त्याला पण, छोटा आहे तो.
माझं मोठं मोठं
हा तुला पण येते भैया. दीदी तू चालव बघू बंदूक. चालव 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 चालव. दोन्ही हातानं पण धरायचं, फाट्ट करून आवाज आला पाहिजे. परत तुला फटाकडे टाकून दाखवतो एकदा. जोरात दाबायचं नीट. मंडळी सायंकाळचं वातावरण आहे, दिवाळी जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे लाइटिंग किती छान केलेली आहे. मंडळी पूर्ण व्हिडिओ बघा.
लाइटिंग लाइटिंग.
लाइटिंग लाइटिंग किती छान आहेत ना रे.
हा मम्मा, लाइटिंग तर खूप छान दिसते. पण तिकडे पण लाइटिंग कुठे मम्मा?
केलंय. इकडे पण, इकडे पण, ह्या साईडला दिसते बघ. वाव, ह्या साईडला पण काहीतरी युनिक करणार आहेत आता.
अरे लाइटिंग.
हा, छान आहे रे ह्या साईडला. लाइटिंग.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहे. तर आरवी भैया बघू शकता बसलेले आहेत. तर आता आम्ही थोडं वरती आलेलो आहे. तर वरती येऊन थोडंसं खाल्लेलं आहे, थोडंसं मुलांना पण खाऊ घातलेलं आहे. आता मंडळी आम्ही आलेलो आहे घरी. तर घरी आल्यानंतर प्रियानं बघू शकता तिचं काम चालू केलेलं आहे. मंडळी, बाहेरचं वातावरण बघू शकता, खूपच छान वातावरण झालेलं आहे. एकदम लाल लाल वातावरण झालेलं होतं, त्याच्यामुळे मी शूट केलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा असं वातावरण होतं तेव्हा मी शूट करत असतो. तर एकदम खूपच छान आणि प्रसन्न असं वाटत आहे मंडळी. आणि टायमिंग जे आहे ते तर मंडळी बाहेरचं वातावरण बघितलं असेल, खूपच छान वातावरण झालेलं आहे मंडळी. सायंकाळचं वातावरण मंडळी, सायंकाळच्या वाजले साडेसहा पावणे सातचं टायमिंग आहे. तर हे तुम्हाला टायमिंग माहितच असेल, सूर्यास्ताचं टायमिंग आहे. तर हे टायमिंग एकदम छान झालेलं आहे आज. तर मी तुम्हाला दाखवतो मंडळी, आवडलं तर मंडळी कमेंट करा. खूपच छान एकदम लाल लाल वातावरण झालेलं आहे आकाशामध्ये.
होली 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 होली. अरे मच्छर मच्छर, अरे मच्छर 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 मच्छर.
बाहेरचं वातावरण मंडळी किती छान झालंय बघितलं असेल तुम्ही. तर मंडळी इकडं आरवी आणि भैयाचा खूपच दंगा चालू होता, त्याच्यामुळे मी म्यूट केलेला आहे आवाज. तर बाहेर बघू शकता किती प्रसन्न आणि एकदम मस्त वाटत आहे आज.
खोबऱ्याचं खिसायचं कंटाळा असेल ना सारण करायचं, मी बघा काय आहे डोकं लावलेलं आहे. हे खोबऱ्याचं स्कॅपर आहे. म्हटलं ह्याला बघूया, म्हटलं वाळलं निघतंय का, तर वाळलं खूप छान निघलेलं आहे, बघू शकता इथे. आणि हे अगदी अर्ध्या मिनिटामध्ये छान असं पांढरं शुभ्र निघलेलं आहे. आणि बघू शकता इथे हे साईडला बघा, हे को खोबरं खिसल्यानंतर असं असं जे कवच असतात ना ते कवच असे शिल्लक राहिलेले आहेत. तुम्हाला मी आता करून दाखवते कसं खिसायचं ते बघा. अगदी फास्ट हे खोबरं खिसायचं होतं, कारण पटकन कामं करतो हा फास्टमध्ये. बघा हे असं खोबऱ्याची वाटी ठेवलेलं आहे आणि बटन स्टार्ट केलेलं आहे आणि हे फिरत आहे, बघू शकता इथे. आणि याला कापण्याची वगैरे काही भीती नाही आहे, कारण हे खूप हळू फिरतं. आणि आपल्या हाताला थोडंसं गरम लागलं की समजून जायचं की आपल्या हातापर्यंत ते आलेलं आहे आणि तेव्हा पटकन पण बटन बंद करायचं. हे बघू शकता, हे एवढा पार्ट त्याने खिसलेला आहे. आता आपण इथे ह्याला ठेवूया, जेणेकरून पटकन खिसलं जाईल. एक सेकंड. हे बघा किती छान असं आपलं खोबरं आहे ते खिसून झालेलं आहे, बघू शकता. आणि आपल्या खिसणीपेक्षा खूप बारीक तयार केलेलं आहे त्याने खिसून. तुम्ही लाडवासाठी किंवा तुम्हाला जर सारणासाठी पण खोबरं तुम्ही वापरू शकता. बर्फीसाठी तर एकदम असं छान आहे आणि खूप छान असं वाळलं खोबरं आहे, खमंग वास सुटलेलं आहे. आणि बघू शकता यामध्ये कुठेही काळा आलेला नाहीये, कुठेतरी एखादा काळा कलर आहे, बाकी सगळं पांढरं शुभ्र असं.